नमस्कार, मी bhimrao Kadale Patil, B K P twenty four मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावरती सरकारी कामात अडथळा आणल्याचा गुन्हा दाखल होणार का आणि तो केला पाहिजे आणि त्यांनी राजीनामा देखील दिला पाहिजे अशी विरोधकांनी मागणी आता लावून धरलेली आहे. महाराष्ट्रामध्ये देखील जोर वाढतोय. एका महिला I P S अधिकाऱ्याला धमकी देणं, तसंच सरकारी कामात अडथळा निर्माण करणं, असं आशयाचा गुन्हा हा अजित पवार यांच्यावरती दाखल केला पाहिजे. <clears throat> अशीच चर्चा म्हणजे आज जी आपण चर्चा घेऊन आलेलो आहे की खरंच अजित पवारावरती गुन्हा दाखल होऊ शकतो का? जर कोणी कोर्टात गेलं, कोर्ट आदेश देऊ शकतं का अजित पवारावर गुन्हा दाखल करा की सरकारी कामात अडथळा आणलेल्याचा? तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये चाललंय काय, दोन हजार चौदा पासून जे देवेंद्र फडणवीसांचं जे सरकार आलंय हे नेहमी वाद आणि भ्रष्टाचार आणि दादागिरी, गुंडगिरी, झुंडशाही, जागा बळकवणे, जमिनी बळकवणे, गुन्हेगारांना पोचणं अशा पद्धतीचं काम हे महाराष्ट्रातलं सरकार दोन हजार चौदा पासून करतंय. आता आपण पाहिले अनेक प्रकरणं महाराष्ट्रामध्ये घडली असतील, ती वाईट वाईट प्रकरणं घडली आणि ती प्रत्येक मंत्र कोण नाही कोणतरी मंत्री संत्री ह्याच्याशी संबंधित आहेत, संपर्कात असलेल्या लोकांनी केलेलं आहे. आणि हे सरकार फक्त सांगतं, देवेंद्र फडणवीस पुढे येऊन सांगतात गृहमंत्री, कोणालाही सोडलं जाणार नाही, पोलिसांची कारवाई सुरू आहे, पोलीस कारवाई करतायत आणि आम्ही त्याच्यावर नजर ठेवून आहे, एवढंच फक्त आपल्याला उत्तर ऐकायला मिळतं. काही घडलं तर, परंतु त्या आरोपींना कठोरातलं कठोर असं शासन होत नाही. आणि याच्यातले जे मंत्री आहेत हे सगळेच म्हणजे मंत्रीच नाही तर ह्यांचे आमदार खासदार हे डायरेक्ट डायरेक्ट म्हणजे एखाद्या कार्यकर्त्याचा जर काय झालं तर मॅटर म्हणजे भांडणं तणणं म्हणा, त्यांनी कोणाची जमीन बळकवली असन, काय केलं असन, तर हे मंत्री महोदय डायरेक्ट तिथल्या पोलीस प्रशासनाला किंवा इतर प्रशासनाला फोन करून सांगतात, तो माझा कार्यकर्ता आहे, अजिबात त्याच्यावर कारवाई करायची नाही. म्हणजे अशा पद्धतीनं हे मंत्री महोदय बोलतात. यांना लाजा वाटल्या पाहिजेत. एक दिवस असा येईल ह्या मंत्री महोदयांना लोक ताणून ताणून मारतील, अशी सुद्धा परिस्थिती यायला वेळ लागणार नाही. ह्यांनी वेळीच सुधारलं पाहिजे, नाहीतर ही परिस्थिती यायला फार वेळ लागणार नाही. आता बघा, काल अजित पवार महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री आणि तो एका डीवायएसपी ला सांगतोय फोनवरती, हॅलो मी अजित पवार बोलतोय. ती डीवायएसपी म्हणते मी ओळखलं नाही कोण अजित पवार, तरी सुद्धा सांगतोय अजित दादा की मी महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री बोलतोय आणि ते माझे कार्यकर्ते, त्यांनी कुठं मुरुम चोरून नेत असतील तर नेऊ द्या, तुमचं काय जातंय त्याच्यामध्ये, त्यांच्यावरती अजिबात कारवाई करू नका, मी सांगतोय म्हणून कारवाई करायची नाही आणि मी आदेश देतोय. आपण तो व्हिडिओ देखील पाहिला असेल सगळ्यांनी. म्हणजे काय परिस्थिती आहे देशामध्ये, राज्यामध्ये चाललंय नेमकं काय? आता आपण तो सुरुवातीच्या काळातच व्हिडिओ पाहिला असेल अजित पवार काय म्हणले ते. म्हणजे परिस्थिती काय आहे राज्याची आणि देशाची? एक महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्र्यासारखा माणूस जर वाळू चोरासाठी जर फोन करत असेल, माती चोरासाठी जर फोन करत असेल तर राज्याचं काय दुर्भाग्य, राज्य चाललंय कुठं, हा अजित पवारांनी देखील विचार करणं गरजेचं आहे. आणि अजून काल त्या लोकांवरती गुन्हे दाखल केलेत, म्हणजे हे चाललंय कुठल्या दिशेला? ह्या अशाच काही कारणामुळं आता बघा इथं झालं होतं काय ह्या गावामध्ये, गावामध्ये बेकायदेशीर माती उपशाच्या विरोधात कारवाईवरून डीएसपी कृष्णा अंजली आणि त्या गावकऱ्यांमध्ये काय झालं असेल, थोडंफार चाललं असेल की बाबा इथला मुरुम उचलू नका, सरकारी आहे तुमच्याकडे पावती का. आता हा मुरुम उचलायचा म्हणजे बघा एका ब्रशला फार फार तर पन्नास रुपये घेतात, त्यांनी जर पन्नास किंवा शंभर घेत असतील तहसील कचेरीवाली, जर त्यांनी <clears throat> श दहा ब्रासची पावती घेतली असती, दहा ब्रास म्हणजे किती गेले असते, हजार रुपये गेले असते. दहा ब्रासची पावती घेतली असती आणि शंभर ब्रास उचलला असता तरी कुणी बघायला आलं नसतं. परंतु बघा शंभर रुपये हजार रुपये सुद्धा वाचवलं जातात. आता तिथल्या गावकऱ्यांचं काय म्हणणं आहे की गावात रस्ते बांधकाम प्रकल्पाशी संबंधित बेकायदेशीर मुरुम लाल माती उत्खननाची चौकशी करण्यासाठी कृष्णा अंजने तिथं गेल्या होत्या. काँग्रेसचे नेते बाबा जगताप यांनी डायरेक्ट उपमुख्यमंत्र्याला फोन लावला आणि सांगितलं की दादा हे आले ते इथं आणि आमच्यावरती कारवाई करतायत, आम्ही काहीच नाही केलं, आम्ही मुरुम नाही उचलला, काय नाही. म्हणजे बघा काय पद्धत आहे. आणि त्याच्यातून अजित पवार यांनी या डीवायएसपी मॅडमला फोन केला आणि फोनचं संभाषण आपण ऐकलेलं आहे, तरी सुद्धा ऐका अजून एकदा आपण काय अजित दादा म्हणलेत. आणि अशा पद्धतीनं जर महाराष्ट्र राज्याचा एक उपमुख्यमंत्री आदेश देत असेल खाली, आणि बघा आता हे सगळं अजित पवाराला फोन लावलाय म्हणल्यावर गावकऱ्यांनी त्या पुढाऱ्याने से सगळं रेकॉर्डिंग केलं आणि व्हायरल केलं, विशेष म्हणजे आपल्याला शाबासकी मिळेल म्हणून. आता व्हायरल केल्यावरती त्या सगळ्यांवरती गुन्हे दाखल झालेले आहेत. आता राज्याचा जर उपमुख्यमंत्री अशा पद्धतीनं एखाद्या महिला I P S अधिकाऱ्याला फोन करत असेल आणि तिचं मनोधैर्य जर खच्चीकरण करत असेल तर मात्र अशा उपमुख्यमंत्र्यावरती काय काय गुन्हे दाखल झाले पाहिजेत. आता कोर्टाच्या नियमाप्रमाणे तर बघा बघा सरकारी कामात अडथळा आणणे तीनशे त्रेपन्न दाखल व्हायला पाहिजे. सरकारी कामात अडथळा आणलेल्याचा गुन्हा कुठला दाखल होतो? हा गुन्हा दाखल झाला पाहिजे. एखाद्या अधिकाऱ्याला फोन करून धमकवणे, फोनवरनं संभाषण करून धमकवणे, तिचं मनोधैर्य खच्चीकरण करणे, अशा पाच सहा प्रकारे अजित पवार यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी विरोधकांनी देखील मागणी केलेली आहे. कालच संजय राऊत असतील, सुषमा अंधारे असतील किंवा अजून कुणी नेते असतील, या सर्वांनी देखील म्हटलेलं आहे की अजित पवार यांच्यावरती महिला अधिकाऱ्याला धमकावल्याप्रकरणी गुन्हा दाखल करावा. आता तेच कामकाज पुढे सुरू आहे दिसतंय आपल्याला एकंदरीत. आता हा गुन्हा कोण दाखल करणार? राज्याच्या उपमुख्यमंत्र्यावरती कोण गुन्हा दाखल करेल? आता हे जर त्यांच्या कामकाजामध्ये आडकाठी आणत असतील, त्यांना धमक्या देत असतील, म्हणजे हे एक प्रकरण उघड आलंय. अशी अनेक प्रकरणं आहेत, जिल्हाधिकाऱ्याला धमकी देणे, विभागीय आयुक्ताला धमकी देणे, परंतु हे अधिकारी देखील सगळे मूग गिळून गप आहेत. या अधिकाऱ्यांची युनिटी नाही, हे अधिकारी एकत्र नाहीत, याच्यामुळं अशा घटना घडतात. I P S अधिकाऱ्यांनी जर सगळ्यांनी ठरवलं कामच नाही करायचं तर हे राज्य सगळं ठप्प पडेल. आणि या I P S अधिकाऱ्यांवरती ह्यांनी, ह्या पुढाऱ्यांनी <clears throat> दबाव निर्माण केलाय. तो जर कालवा करशील तर तुझ्या मागं आम्ही ईडी लावू, शिडी लावू, बिडी लावू. त्या ईडीचा धाक दाखवून सगळे अधिकारी चिडीचूप केलेले आहेत आणि त्यामुळे हे सगळे अधिकारी घाबरतात, घाबरगुंडी होती. आता ह्या अशा गोष्टीवर अजित पवारांनी स्पष्टीकरण दिलंय, मी बेकायदेशीर मुरमाबाबत फोन नव्हता केला, मला वेगळी माहिती मिळाली वगैरे वगैरे. आता हे असं सांगणं फक्त सारवासारव असते, परंतु ह्याच्यामध्ये जे खरं आहे तेच खरं झालेलं आहे. म्हणजे अजित पवार यांनी धमकी दिली हे मात्र तितकंच खरं आहे. अजित पवारांनी किती जरी टाळलं, मी धमकी नाही दिली, तरी देखील अजित पवार यांनी जी धमकी दिली त्याबाबत सगळा व्हिडिओ, सगळीकडे व्हिडिओ हा व्हायरल झालेला आहे. आपण पाहिलेला आहे कशा पद्धतीने व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत आणि पुढं काय काय झालं हे देखील आपण पाहिलेलं आहे.
तर बघा, लवकरात लवकर अजित पवार यांच्यावरती देखील गुन्हा दाखल व्हावा. इतर कोणी जर असा फोन केला असता तर मात्र त्याच्यावरती लगेच गुन्हा दाखल झाला असता. मग अजित पवार ह्याच्यातून वावगं का? तर अजित पवारांवरती देखील गुन्हा दाखल करण्यात यावा अशी अनेकांनी मागणी केलेली आहे आणि तो गुन्हा दाखलच झाला पाहिजे. तर बघा, आज एवढंच. कॅमेरामॅन अनिकेतसह मी भीमराव कडाळे पाटील, बी.